दूध. 1 लिटर दूध आहे, म्हशीचं गाईचं असं. आणि जर पिशवीतलं दूध असेल तर त्याच्यात दूध पावडर घालायची, 2 चमचे मिल्क पावडर. त्याला असं ढवळत राहायचं अर्ध होईपर्यंत, 10-15 मिनिटं. 15-20 काजू घ्यायचे, त्याच्यात साखर घालायची 2-3 चमचे. लावून घ्यायचे. फक्त काजू लावले तर ते तेलकट होणार, आणि सोबत साखर लावली, साखर घातली. एकदम बारीक नाही, जरा जाडसर रवासारखे. तोंडात आईस्क्रीम घातल्यावर ते लागणार दाणेदार. उकळी आली आहे. बाजूचं असं दूध कढईला लागेल ते भांड्याला, ते असं घ्यायचं, ढवळत राहायचं. 5 मिनटं झाली, उकळी आली आहे. अजून 5-10 मिनटं याला थोडं आटायला हवं ते. बघा आता दुधाला उकळी आली आहे. आपण काजू आणि साखरेचं हे केलेलं आहे, वाटून घेतलं आहे, ते घालायचं एक एक चमचा आणि ढवळत राहायचं थोडा वेळ. 10 मिनटं दूध उकळल्यावर घातलं आहे काजू आणि साखरेची पेस्ट. बघा आता घट्ट होतं दूध. थोडं करून इकडे बघा दूध किती घट्ट झालं. आता याच्यात मँगो प्युरी घालून घेऊया.
आता याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं. कलर बघा, बघा बघा कसं दाणेदार. आता ते असं उडायला लागलं की गॅस बारीक करायचं आणि जरा 2 मिनटं ढवळायचं आणि गॅस बंद करायचा. असं जाडसर झालं पाहिजे ते. थंड झालं की ते अजून घट्ट होणार. गॅस तयार झाला. आपण आता वाटीत घालूया. मँगो कुल्फी.
प्रेम करावं तर रविराज बौद्ध झाला. गेली 20 वर्ष.
तेवढं भाजलं पेटलं जायचं म्हणून जेवायला बसलो आणि तुडुंब जेवलो.
तुम्ही आता ना जरा फेऱ्या मारा.
मस्त आयडिया आहे. खोलीत जातो आणि भरपूर फेऱ्या मारतो.
मला माहिती आहे डॅड, तुम्ही आता रूम मध्ये जाणार आणि डिरेक्ट ताणून देणार. चला.
चला.
आपल्याला मधुमांच्या रूममध्ये जायचं आहे.
मी सगळं आवरते आणि मग जाऊ आपण.
हा, मी पण हेल्प करतो तुम्हाला. म्हणजे काय, फटाफट काय करू?